लातूर येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा संतोष सोमवंशी यांनी केला सत्कार. महाराष्ट्र बाजार समितीचे उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषण चालू असताना अनेक वेळा उपोषण स्थळाला भेट दिली. मराठा आरक्षणासाठी अनेक आंदोलनातही संतोषभाऊ सोमवंशी यांचा विशेष सहभाग पाहायला मिळाला. निवडणुकीची धामधूम सुरू असताना, लोकसभा निवडणुकीचा निकाल दोन दिवसांवर असतानाही दोन जून रोजी संतोषभाऊ सोमवंशी यांनी चार जूनच्या उपोषणाची पूर्वतयारी सुरू असताना दोन जून रोजी अंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी भेट देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी संतोषभाऊ सोमवंशी यांनी आग्रही भूमिका घेऊन अनेक उपोषणस्थळीही भेटी देत स्वतः आंदोलनात सहभाग नोंदवला असून गेल्या दहा महिन्यांपासून अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी अनेक वेळा उपोषण करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मराठवाड्यात मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली चालू असून काल मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली दरम्यान महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी यांनी भेट घेऊन सत्कार केला. News loknayak साठी जीवन जाधव.